नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. थंडी स्पेशल आपण कुळीथचे शेंगोळे पाहणार आहोत. खूप साध्या सोप्या पद्धतीने झटपट होतात आणि खायला अफलातून लागतात. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लागतात हे शेंगोळे. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. जिरे, लसूण, खोबरं, दाणे आणि लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरच्या पण वापरू शकता. लाल तिखट वापरलं तर ते खूप जास्त टेस्टी होत नाही, म्हणून इथे मिरची वापरायची आहे. आणि खूप सारी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मिरची, मिरची इथे तोडून टाकायची, त्यानंतर लसूण आणि खोबरं छान असं पहिले बारीक मिक्सरला दळून घ्यायचंय. हा मसाला छान असा बारीक दळला गेलेला आहे. आता पल्स मोडवरती आपल्याला हे दाणे दळून घ्यायचे. खूप जास्त बारीक नाही दळायचे, थोडेसे जाडसरच आपण हे दाणे ठेवणार आहोत. बघू शकतात मसाला आपला इथं तयार आहे. दाणे थोडे जाडसर दळले की खाताना याची चव खूप सुंदर लागते. आता फोडणीसाठी हा मसाला थोडा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं कुळीथ पीठ घेतलेलं आहे आणि हा जो मसाला आहे हा सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचे आहे. छान असे या पिठामध्ये हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आता थोडं थोडं पाणी करत छान असा घट्ट गोळा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. कुळीथ दळताना मूठभर असे गहू टाकायचे, त्यामुळे हे असे पीठ शेंगोळे उग्र लागत नाही आणि चवही खूप छान लागते. पीठ भिजून तयार आहे. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त सैलसर पण नाहीये, मीडियम ठेवायचं आहे. एका साईडला तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल गरम झालं की जिरे टाकायचे. जिरे मस्त असे तडतडले की हा जो मसाला आपण काढून ठेवलेला होता तो टाकायचा आहे याच्यात. एक ते दोन मिनिटासाठी हा मसाला छान मंद आचेवरती असा परतून घेणार आहोत. पाहू शकता या मसाल्याचा कलर छान चेंज झालेला आहे. आता पाणी टाकायचं आहे.
चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर हे शेंगोळ्याचं पीठ घ्यायचं आहे एवढं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची. पाहू शकता छान अशी पेस्ट तयार होते. आता ही जी आपण पेस्ट तयार केलेली ही या पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे छान असा थिकनेस येतो, घट्टपणा येतो या पाण्याला. ती पेस्ट टाकून झाली की छान असं मिक्स करायचं आहे. हे असं पीठ टाकणं खूप इथं गरजेचं आहे. खूप टेस्टी होतात हे शेंगोळे. आणि मंद आचेवरती छान अशी उकळी काढायची आहे, याला उकळून घ्यायचं आहे. मंद आचेवरती छान उकळू द्यायचे, तोपर्यंत आपण इकडे शेंगोळे करून घेऊ. इथं थोडं पीठ घ्यायचं आणि पोळपाटावरती छान असे शेंगोळे करून घ्यायचे. जेवढे शक्य असतील तेवढे बारीक करा, म्हणजे छान होतात आणि मस्त शिजले जातात, कुठेही कच्चे राहत नाही आणि खायला पण खूप मस्त असे टेस्टी लागतात. बघू शकता मंडळी, या पद्धतीने आपल्याला सगळे शेंगोळे करून घ्यायचे. इथे सगळे शेंगोळे असे बनवून घेतलेले. शेंगोळे जोपर्यंत बनवून होत होते तोपर्यंत इकडे छान अशी उकळी आलेली आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि आता हे शेंगोळे इथं सोडून घ्यायचे. सगळे शेंगोळे इथं टाकून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला इथं गॅस मोठा ठेवायचा आहे. आणि हे शेंगोळे अजिबात आपल्याला मिक्स करायचे नाहीये. चार ते पाच मिनिटासाठी हे असंच राहू द्यायचं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. पाहू शकता इथे बरोबर तीन ते चार मिनिटं झालेले आहेत आणि छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आता आपल्याला हे शेंगोळे असे मिक्स करून घ्यायचे. याच्याने काय होतं, जे शेंगोळे ते जास्त तुटत नाही आणि छान होतात. आता इथं गॅस बारीक करायचा, झाकण ठेवायचं, थोडा अर्ध ठेवायचा आणि छान आपल्याला असं शिजून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेले आहेत, आता झाकण काढून घ्यायचंय आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी शिजून घ्यायचे. झाकण काढून पुन्हा मी तीन मिनिटासाठी इथं शिजून घेतलेले, आता काढून घ्यायचे.
बघू शकता मंडळी, गरमागरम शेंगोळे तयार झालेले खूप मस्त होतात, हे चटपटीत होतात, खायला असे भन्नाट लागतात आणि थंडीच्या सीझनमध्ये तर हे शेंगोळे अफलातून लागतात, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आजचा साधा सोपा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.